तुकाराम बाबा आहे. ए बसा, काय दिलं? बसा बसा, बरं झालं आल्या. विठाला विठाला. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. हे वारकरी संप्रदायाचा कळस तुमचं चालू नाही ना? नाही तर हे येईल त्याच्यात आणि तुम्हाला लगेच क्लिप भावना दुखावल्या ठोका ट्रिपा TRP तुमचा आणि इज्जत आमची. विठाला विठाला. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ बाबा आहे. थोडं उलट करा. ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे. ज्याचा कळस वैराग्य आहे. शेवट होतो बहुतेक आज 2 मिनिटं लोकांना उभंच राहावं लागेल आज, श्रद्धांजलीच होणार. ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे. ज्याचा कळस वैराग्य आहे त्याचा विस्तार नाम आहे. ज्याचा विस्तार नाम आहे त्याचा शांती खांब आहे. आणि ज्याचा शांती खांब आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय आहे. जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला अजिबात घेणं नाही. याचं कारण आहे का? ज्या संप्रदायात वय विचारलं जात नाही, जात विचारली जात नाही, धर्म विचारला जात नाही, आधार कार्ड विचारलं जात नाही, पॅन कार्ड विचारलं जात नाही, कोणत्या गटाचा आहे हे विचारलं जात नाही, कोणत्या साहेबाचं काम करतो हे विचारलं जात नाही, कोणी या आणि विठ्ठल म्हणा, जगातला एकमेव संप्रदाय वारकरी संप्रदाय. कुणी या, तुम्ही ब्राह्मणात चालेल, क्षत्रियात चालेल, वैश्यात चालेल, शूद्र आहात चालेल, तरुण आहात चालेल, म्हातारे आहात चालेल, आणि तुमचा उद्धार नका करू, अख्ख्या कुळाचा उद्धार करू. तुमचा तर होईलच, पण अख्ख्या कुळाचा उद्धार होईल. कारण वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे.
हा जरा किचकट आहे पण फिट आहे. ज्ञान देव आहे. 12व्या अध्यायाचं असं म्हणणं आहे, ओवी नीट आहे का? अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. ओवी जरा नीट आहे का? अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. ह्याच्यामध्ये त्रिपुटी आहे. अभ्यास केला तर ज्ञान आहे, रियाज केला तर पखवाज आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, व्यायाम केला तर पैलवान आहे, लीनता ठेवली तर लक्ष्मी आहे, नम्रता ठेवली तर व्यापार आहे, आणि कष्ट केले तर भाकर आहे. त्याला सूत्र आहे. आता हे 12व्या अध्यायाचं म्हणणं झालं. पण 10व्या अध्यायाचं म्हणणं याच्या उलट आहे. ओवी जरा क्लिअर करा. 12वा अध्याय असं म्हणतो, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. पण 10व्या अध्यायाचं म्हणणं याच्या उलट आहे. आता 10वा अध्याय काय म्हणतो ऐका. या जगात बोंबलत हिंडणाऱ्यांना देव भेटला नाही का? बायका पोरं सोडा, हिंडा बोंबलत, देव भेटत नाही. गंध लावणाऱ्यांना तर गाठच घेत नाही, आणि उपवास करणाऱ्याच्या तर खानदानी देव भेटत नाही, याला तर नाहीच. ही उपवास करणारी जी लोक आहेत ही मनोरुग्ण लोक आहेत, डोक्यातून गेलेली लोक आहेत, ही चक्रम लोक आहेत. आठवड्यातून एक उपवास डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी ठीक आहे विज्ञानानुसार, आणि महाराष्ट्रातला वैष्णव आहे म्हणून 15 दिवसाला एक एकादशी ठीक आहे. महिनाभर श्रावण, महिनाभर तुझ्या बापानं धरला होता महिनाभर, आणि लफडे सगळे चालू, काय उपास. तुम्ही मला जगात असा एखादा ग्रंथ दाखवा का उपवास करणाऱ्याला देव भेटला. मला जगात असा एखादे संत दाखवा का त्यांनी बायका पोरं उपाशी मारले आणि त्यांना देव भेटला. वाक्य सांगा, जगात कर्म हाच देव आहे, कर्म हाच देव. हा, ओवीच इतकी सुंदर आहे. अगा कर्मी जे
हेची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा. हेची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझ्या अनुभव नाही तुझ्या, अनुभव नाही तुझ्या. ही विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझ्या, अनुभव नाही तुझ्या.
अध्याय असं म्हणतो की बोंबलत हिंडणाऱ्यांना देव. तीन वाक्य सांगा. जगातल्या सगळ्या संतांनी तीनच सार काढले अख्ख्या ग्रंथात, अख्ख्या जगात तीनच सार आहे. भजन करा, चांगलं वागा आणि नीतीने जगा, देव मिळेल. तुम्हाला गण लावान, बायका पोरं सोडान, बोंबलत हिंडान, ट्रिपा काढान, काशी करान, कोणत्याच ग्रंथात सांगितलं नाही. ही सगळी नाटकं आहेत. भाकरी खाऊ नका, सफरचंद हाना, चहा पिऊ नका, दूधच हाना, ट्रिपा काढा, पैसे उरवा, बायकोला गजरा करा, होऊ द्या काशी. ही सगळी नाटकं आहेत. तुम्हाला ओवी सांगा, ओव्या सांगतो दोन चार. ओव्या पहा किती सुंदर आहे. तुम्ही शरीरा न पेडावे, तुम्ही व्रतनियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही तीर्थासी न जावे, तुम्ही स्वधर्मा ते यजा. काय ओव्या आहेत. फक्त तुमचा धर्म पाळा. कुणीकडे खाजवीन तिकडेच गण लावा. कोणी सांगितलं तुम्हाला खाजवीन लावा गण आणि खेळा जुगारी, देव नाही. ओवी सांगू, ओवी नीट आहे का? पहिल्या तीन ओव्या फिट करा, मग पुढे जातो. ओवी पहा. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. पण दहावा अध्याय असं म्हणतो, कर्म हाच देव. आता तुम्ही नोकरी करता, इनामदारी न करा, एक रुपया कमवू नका एक्स्ट्रा पगाराच्या. तुम्ही कमवा, ईडी पोरं पैदा करून खानदान मातीत घालण्यापेक्षा कमवूच नका. आणि रिटायरमेंट नगरपालिकेच्या गार्डनमध्ये कुत्र्या संघ गप्पा हाणण्यापेक्षा भजनात घालवा. तुम्ही कर्म करा ना, आणि कर्म हाच देव आहे. सावता बाबा उठलं सांगा तुम्हाला, जगातले सगळे संत देवाकडे गेले, पण सावता बाबा असे संत आहेत, देव त्यांच्याकडे आले. जगातले सगळे संतांनी देवाची पूजा केली, देव तुकोबारायाची पूजा करीत होते. सगळ्या बायांनी देवाची पूजा केली, देव जमिनीला दळू लागत होते. हा, पुन्हा उलटे फिरा, थोडी ओवी किचकट आहे. महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा चला, का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत? इथं 4-5 जण आहेत. कोण? हा, तुम्ही गंध किती लावा, तुमचं वाटोळच होणार. तुम्ही म्हणाल महाराज असं डायरेक्ट का म्हणला? 16व्या अध्यायामध्ये 473 ओव्या आहे. मी प्रत्येक वाक्याला पुरावा देणार मी तुम्हाला. 473 ओव्यांमध्ये दोन संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. नीट आहे का बरं का?
दैवी संपत्तीचे 26 गुण आहेत आणि आसुरी संपत्तीचे 6 गुण आहेत. पण अख्ख्या ओव्या जर वाचल्या 16व्या अध्यायाच्या तर दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत. म्हणून जंगलात फिरणाराची बायको पळवणारा 80,000 बायका असणारा त्याच्या हाताने मेला. हा, त्याची लंका सोन्याची होती, त्यांना 10-5 जणांना सुपारी देऊन रामाचा कधी गेम केला असता. पण का रामाची संपत्ती दैवी होती आणि रावणाची संपत्ती आसुरी होती. म्हणून व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मरत नाहीत. पैसे कमू द्या, पैसे बाबतीत ते आलेच त्याच्यासाठी, कमू द्या. आणि पुढचं ऐका, जेवढ्या जेवढ्या लोकांनी आतापर्यंत कोट्याधीश झाले, एकही माणूस अजून घरी मेला नाही. कोणताही माणूस दाखवा मला, तो हॉस्पिटललाच मारणार आणि त्याच्याजवळ मारताना तिघच असणार, डॉक्टर, कंपाऊंडर आणि नर्स. आणि तिघांनाही माहित नाही हा कधी मेलाय. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला, गेला. ते मृत्यूशी 2 महिने झुंज देत होते. झुंज झुंज द्यायला तो काय बिबट्या होता का? ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. हा, आज 16व्या अध्यायाचं म्हणणं आहे, वव्या माझ्याकडे सकाळपर्यंत किती घ्या, पण फिट करून घ्या. म्हणून 10वा अध्याय म्हणतोय, संपत्ती आणि दया. ओवी पहा कशी आहे, संपत्ती आणि दया दोन्ही जर एकत्र आले तर अर्जुना ती माझी विभूती आहे. आता मी उलटी फिरवणारी ओवी, संपत्ती आणि दया एकत्र आलीच तर ती देवाची वस्ती आहे. पण माझं म्हणणं याच्या उलट आहे, संपत्ती आणि दया कधी एकत्र येतच नाही. पैसा आला भूत आला, पैसा आला प्याला मेला. आता उलट फिरवा, संपत्ती आणि दया कधी एकत्र येत नाही, पण आली तर तो माणूस देव झाल्याशिवाय राहत नाही. ओवी ऐका त्याला, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तृष्टवेल, परस्पर घडेल प्रीती जेत, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. तिन्ही ओव्या फिट झाल्या, तशी अजून कीर्तनाला सुरुवात झाली नाही. या 3 ओव्या फिट करायच्या आणि अभंगात घुसायचं. आता तुमची ना आपली वर्षानं गाठ आहे, आपलं काम थोडं नंगाट आहे. कीर्तन ऐकणाऱ्यांना 3 सूचना आहेत. दरिद्री आणि कीर्तनाला बसायचं नाही, यायचंच नाही.
हा, लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा. हा हा मी जीव काढायचा आणि तुम्ही सुतक पडल्यावानी बसायचं यायचं. कीर्तनाला दुसरी सूचना आहे. आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं, बोललं तरच कळल. या पहिल्याच तीन ओव्या कळल्या नाही, पुढं काय कळायचं? आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, शंका असली अभंगात ओपन चॅलेंज, जाग्यावर विचारायची, 2 महिन्यानं उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही, मला पटलं नाही. तुझं तुझ्या बायकोचं पटायला माझा काय संबंध? अरे तुला पटा म्हणून मी कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? देवाने दिलेला निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवणं आमचं काम. आम्हाला ईश्वर बुद्धी देईल ती आम्ही तुमच्या पुढे मांडणार. ती चांगली झाली तर देवाची आहे आणि वाईटही वाटली. अभंगाला सुरुवात अजून झाली नाही, आता फिट करायचंय, फक्त बोलावं लागेल. आता टाळकरी इनेकरी चोपदार फिपदार इकडे लक्ष द्या. मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. डोकं खाजवा का? मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. पण काकडान हरिपाठ केल्यावर मोक्षाचा आनंद मिळतो हा 2025 ला खरा आहे. मेल्यावर काय होईल? मी मरायला लागलो, माझ्या पोराच्या डोक्यावर मी मांडीवर डोकं ठेवलं, आता मी मरणार. त्याने मला दूध पाजायला सुरुवात केली, पाणी टाकून, कारण मरणाऱ्या माणसाला प्युअर दूध देत नाही, इतकी नालायक अवलाद आहे आपली. पाणी टाकूनच, आणि तो आयुष्यभर पाणीच टाकीत होता, दिलं. आता मी माझ्या पोराला ओवी सांगणार आहे का मरताना? मी त्याला हेच सांगेन, सगळ्या उधाऱ्या गोळा कर, वरची मोटार बंद राहिली तरी चालेल, पण चुलत भावाला पाणी द्यायचं नाही. आणि आपलं कचेरीत जे भांडण चालू आहे त्याच्यात माघार घ्यायची नाही, भले 10-5 गुंठे इकडं तिकडं, पण जर माघार घेतली तर तू माझ्या पोटचा नाही. आणि मेलो, आता स्वर्गाला जाईल. हे स्वर्ग नरक वैकुंठ नीट आहे का बरं? हे तुमचं तुम्ही पहा, आपल्या बजेटमध्ये बसत नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे, हसत हसत जगा हा स्वर्ग आहे, भजन करीत राहा हे वैकुंठ आहे, आणि मागच्या अवलादसाठी कमवून मरा हा नरक आहे. मला सगळे नोकरीवाले उत्तर द्या इथे, तुम्ही कमवलेल्या इस्टेटीचा उपभोग घेणार कधी?
5 मिनिटं थांबव तुम्ही. तुम्ही त्यांच्या बायका बिका सगळे उत्तर द्या की तुम्ही एवढं कमवलंय याचा उपभोग घेणार कधी? तुला तर शुगर आहे, बीपी आहे, फाडून आणला एकदा, स्प्रिंग घालेलच आहे, पालथ व्हायची गोळी आहे, उतान व्हायची गोळी आहे, तोंड वासवायची गोळी आहे, तोंड मिटवायची गोळी आहे. मग आता इष्टी काही ना जेवताना 3 गोळ्या आहे, खाली बसताना एक निम झालं, पुन्हा उभं राहत नाही, गोळी गोळी गोळी, हा उठा. मग आता मला सांगा, एवढ्या वैभवाचा जर शरीराला आनंद नसेल तर जगण्यात मजा काय? काय तुम्ही कमावणार काय? बसलेली माणसं नीट विचार करा, थोडं किचकट चिंतन आहे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्याच्या मालिकेतला, भूपाळीच्या मालिकेतला, वरून 2 खालून 2 नंबरचा अभंग आहे. आता हा काकडा आणि हरिपाठ काय भानगड आहे, जरा 2 मिनिटं घेतो आणि पुढे जातो. पाया पडून सांगतो, हरिपाठ हा ग्रंथ नाही. जरा गणबिन लावणारे ऐका. हरी मोबाईल बंद करे. हरिपाठ हा ग्रंथ नाही. महिला पुरुष नीट ऐका, हरिपाठ हा संप्रदायाचा आत्मा आहे. आत्मा आहे तो. या गायक वादकाने हरिपाठाचे ऑर्केस्ट्रे केले, ऑर्केस्ट्रे. त्यांच्या बापानं उड्या मारून हरिपाठ केलं. सगळे टाळकरी ध्यानात ठेवा. हरिपाठातले 27 अभंग कधी नाचून म्हणू नये, 27 अभंग कधी उड्या मारून म्हणू नये, आणि 27 अभंगाला कधी अश्लील चाली लावू नये. का माहितीये तुम्हाला? हरिपाठ लिहिणारं बाळ इतकं कोवळं आहे की त्याचं वयात फक्त 15 वर्ष आहे. पण 15 वर्षाचं बाळ विश्वाची आई आहे. आई आहे ती. 15 वर्षाचं बाळ आहे. आणि ह्या जगात नाही, विश्वात महिला मंडळ ज्ञानोबाराय असे संत झाले, असे संत झाले ज्यांना कुणाचाच आधार नाही, ते विश्वाची आई झाले. काय आधार आहे बोला? आईचा आधार आहे, बापाचा आधार आहे, लोकांचा आधार आहे. अरे आधार सोडा, प्रेमाचा शब्द नाही.
शब्द सोडा, पाठीवरून थाप नाही, थाप सोडा, कुणाचं आदराचं बोलणं नाही. अरे ते तर सोडा, पण मिळालेल्या माधुगिरीमध्ये लोकांनी शेण म्हणजे माती टाकली, पण तेच बाळ आज विश्वाची आई आहे. काय बाळ आहे, बाळ काय, 22 वर्षाचं बाळ 72 वर्षाच्या मुलाला म्हणतंय तुम्ही महेशाच्या मूर्ती. कधीतरी विचार करा.
बोलो ना मनोज भाई.
महिला मंडळ, तुमचं पोरग गॅदरिंग मध्ये गाण्याला नाचलं तर पोरापेक्षा जास्त मेकअप करून तुम्ही गॅदरिंगला जाता, पुढं बसता.
हाँ, इधर आओ ना, इधर फैक्ट्री के पास आओ. हाँ, चलो ना, आओ ना इधर स्टेशन हेडक्वार्टर के पास आओ, मैं है इधर.
आणि तुमचं पोरग स्टेजवर नाचलं तर लबाड बोलू नका, तुमच्या डोळ्याची थोडी तरी कड ओली होते ना, होते ना, दुःखाने का आनंदाने? आनंदाने. का तुमचं पोरग मेमरी कार्डावरून पेनड्राईव्हवर नाचलं? मला सांगा, तुमचं पोरग गाण्यावर नाचलं तर तुमच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. ज्याला कोणीच नाही ते बाळ जर विश्वाची आई होत असेल तर आपल्या हरिपाठ पाठ का नसावा? का हरिपाठ हा काय ग्रंथ आहे? ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नाहीये, ज्ञानेश्वरी विश्वाची आई आहे. आणि वाचणारे ध्यानात ठेवा, ज्ञानेश्वरीचं पान सुद्धा जोरात कधी उचकू नये. ज्ञानेश्वरीचं पान वाचताना जोरात कधी उचकू नये. का उचकू नये माहितीये? ज्ञानेश्वरी ग्रंथ इतका कोवळा आहे की ते बाळच 22 वर्षाचं आहे. काय कोवळा ग्रंथ आहे. आपली हलकट थुका लावून ज्ञानेश्वरी उचकी आणि हे पारायण करणारे पोहे खात्यात आणि कढीपत्ता ज्ञानेश्वरी टाकील. हे उचलू उचलू मांडवात आपटले पाहिजे, उचलू उचलू. झक माराय पारायण करतो तुम्ही. ज्ञानेश्वरी का ग्रंथ आहे का? ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी? ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे? तुम्हाला जगातलं नाही सांगत, विश्वातलं सांगतोय. ज्ञानेश्वरी का ग्रंथ आहे का? ज्ञानेश्वरीच्या पानात पानात ज्ञानदेव नाहीये, ज्ञानेश्वरीच्या अक्षरा अक्षरात ज्ञानदेव आहे. ज्ञानेश्वरीच्या पाना पानात ज्ञानेश्वर नाहीये, ज्ञानेश्वरीच्या अक्षरा अक्षरात ज्ञानदेव आहे. आमची पसायदान पाठ नाही. दहाव्याचं भाषण करणाऱ्याची शेवटची श्रद्धांजली वाहणाऱ्याला अशी सूचना करीत जा, तेच पसायदान म्हणून कार्यक्रमाची सांगता करते.
पाठच पुढे. या जगात जो खरा बोलेल तो सकाळी नसेल. आता 30 वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला की त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. 2025च्या मनुष्यांच्या कीर्तनात सांगतो, काहीही करा, हरिपाठ पाठ केल्याशिवाय मरू नका. आता त्याच्या पुढचं जर ऐकलं तर डोकं बंद होईल तुमचं. 80% माळकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हरिपाठ सोपा आहे. तुमचे डोके चक्रम झालेत. ज्ञानेश्वरीपेक्षा 10 पट हरिपाठ अवघड आहे. मला 4 महिने झाले मी हरिपाठन काकडा सोडून दुसऱ्या अभंगावर कीर्तनच करीत नाही, बंदच करून टाकलं सगळं. सकाळी दिवसभर 3 करतो, 2 हरिपाठावर, 1 काकड्यावर, दुसरं करीतच नाही. काय लोक म्हणले तुला काय येत नाही, नाही एवढं हरिपाठच राहिला नाही. अरे सप्त्यातले जे हरिपाठ आहे ना, या आमटीच्या वासावर अवलंबून आहे. पिसाळल्यावानी हरिपाठ म्हणायची त्याला काय मजा. चला हे ना हरिपाठ आहे तो. तुम्हाला उत्तर सांगा, जगातल्या सगळ्या ग्रंथाचा सारच हरिपाठ आहे. हे रामायण भागवत बिगवत सगळे हरिपाठच आहे. अरे हे नवीन शिवपुराण आलंय आपल्याकडं. हे शिवपुराण लय उठलंय सध्या. शिवपुराण कुठून आलं? शिवपुराण एवढ्या आखली पाहिजे आपल्याला. 5 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहे आणि शिवपुराण सांगणारा बाहेरचा आहे. काही भेजे काम देतात का नाही आपली? 5 ज्योतिर्लिंग कुठे आहे? महाराष्ट्रात. आणि शिवपुराण सांगणारा बाहेरचा. आणि त्याच्यातलं जगातलं पहिलं शिवपीठ जगातलं पुणे जिल्ह्यात आहे, पहिलं शिवपीठ आळंदी. आता हे तुम्हाला सांगन कोण? तुम्ही पडले पंडित. जगातलं पहिलं शिवपीठ आळंदी आहे आणि आळंदीच्या शिवपीठाचे गुरु म्हणून दुसरा शिवपीठ त्र्यंबकेश्वर आहे. आणि त्र्यंबकेश्वर तीर्थ नाही आहे, तीर्थांचा राजा आहे. निवृत्तीनाथ गुरु नाही आहे, विश्वाचे गुरु आहेत. ज्ञानोबा राजा नाही आहे, ज्ञानी यांचे राजे आहेत. कोण तपास करते? चाललंय आंधळ. म्हणजे कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जात नाही, टीव्ही मध्ये म्हातारी तिला जात नाही, आणि ती म्हणते हे मला पोषण देत आहे. मी म्हणतो देऊ दे, तू लावी ती कुठं?
आता दात नसणारी माणसं जर कोलगेटची जाहिरात करतात तर काय बोलायचं? आणि जो खरा बोलेल त्याची क्लिप पडेल, खरा बोलेल त्याचा बांबूच उपटला सारखा. या जगात खरं चालत नाही. आम्ही खरे बोलतो तर 500च्या पुढे शिव्या खातो दिवसभर, हलक्या हाती. काय नाही त्याला, काय कळतंय लोकांना? तुम्ही बारीक अभ्यास करा. थोडे किचकट ववे आहेत पण फिट झालं. पाया पडतो तुमच्या, हरिपाठ पाठ केल्याशिवाय मरू नका. आणि सगळे या भागातले लोक ध्यानात ठेवा, तुमच्याकडे दहाव्याला जी प्रवचन असतात, प्रवचन त्याला आजपासून ज्ञानेश्वरी नदीवर न्यायची नाही, ते बंद करू नका. आमच्या भागात मला पाहिलं तरी प्रवचन का ज्ञानेश्वरी दाखवत होतो, आलो वय ज्ञानेश्वरी नदीवर नेतो. ज्ञानेश्वरी डाव्याला घोंगडीवर ठेवा, बुक्का कोणीकडे लावा, प्लॅस्टिकच्या पिशवीतले हारे सगळे वल्ले. आणि प्रवचन रंगात आलं का एखादा टाळ्या राहतोच, कावळा दिसला, बाबा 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 कावळा, बोला ना बोला, बाबा तुमचं बाबाची पेशी गुतील राहत्या. आता विश्वात्मक ज्ञानेश्वरी कावळ्यानं बंद करा. सुधरत आहे तुम्हाला काही? कावळ्यानं ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे का तो? पुढचं सांगू शिकलेल्या लोकांना, सृष्टी निर्माण झाल्यानंतर एज्युकेटेड लोक नीट आहे का, हे डॉक्टर विक्टर इंजिनियर विंजिनियर प्राध्यापक प्राध्यापक कोणी मॅनेजर फेनेजर असले तर ऐका, हे 2-4 लाखावाले नीट ऐका, पगारवाले. पृथ्वी निर्माण झाल्यानंतर मोबाईल बंद करा.